श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजा रामचंद्र भगवान की जय.
हे गमन करुणी शीघ्र गती, सर्व प्रकारे असे शक्ती, जेणे मरण पावे मारुती, ते ते युक्ती साधावे.
गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, वाडी महाराज आश्रमामध्ये पावडे पाहुणे आता आपले आम्ही पात्र खेड्याची काय हरकत नाही. तरी आश्रमामध्ये योगायोगानं गेल्या वर्षी बी आलतो आणि या वर्षी बी नंबर लागला. काय काय सांगायला महाराज, कालनेमी नावाचा राक्षस गमन करावे शीघ्रगती, लवकरात लवकर जा म्हणजे तुम्ही तिथे जाऊन आश्रमामध्ये अगोदरच्या वयाला सांगितलं महाराज. कसं सांगितलं, काय कर कसं कर माते रा रावण असून महाराज म्हणजे सांगायचा मुद्दा प्रत्येकाला समजा माहित आहे, माहित नाही रामायण असं नाही, रामायण माहित आहे, पण तू भानगड अशी रावण असून कसा बोलाला याला लक्ष घ्यायला बारकीनं. रावण असून कपी नंदना म्हणला, काय म्हणला तिथे गेला कपी नंदन. हे महत्वाचं. आपलं भांडण झालं तर आपलं म्हणतो एकच म्हणलो असतं, उगाच म्हणत होतो आरे तुरीवर येत होतो आपलं आपलं म्हणत होतं की त्याचं आपलं भांडण आहे, असं नाही बोलला महाराज. रावण कसा होता ऐका पुढे.
हे मी तुझे सांगू को कपट गती, तव तू केवळ कपट मूर्ती, तेथे माझी काय युक्ते, सर्वथा मारुती मारा.
मूर्ती काही हरकत नाही महाराज. अशा प्रकारचा असला म्हणजे मी तुला कपट म्हणून सांगू काही, हे कर ते कर, तर तू शेंडापूर म्हणजे तुझ्या आज्यापासून पंजापासून घराण्यात महाराज म्हणजे कपटाचा आहे, तुला काही सांगायची गरज नाही, अशा प्रकारचा बोल लागला.
मरण पावले हनुमंत स्वामी मरला त्वरित, मरण पावले घरात दोघा मूर्ते त्याचे.
ऐका महाराज, अशा प्रकारचं तू जर कपट केलं कपट केलं कपटाना असला म्हणजे जर काय खाणं सूर्यनारायण निघालं औषध जर नाही आणलं तर, जर तर मला पुढे आहे, जर तर असला म्हणजे सौमित्र मरण, सौमित्र मरणार म्हणजे संध्या कारभार म्हणजे जागीच खोळंबल्या जाईल. ऐक पुढे.
मरण पावल्या रघुनंदना कैसिनी वाचला विभीषणा, सुग्रीव हे सांगितला प्राण अरे तक्षण न लागता.
दुसऱ्याचं भांडण जास्त असू द्या हो, दुसऱ्यानं काही बोलो, दुसऱ्यानं काही बोलत तरी चालतंय मला, घरच्यानं काही बोलू नाही, फार राग येतोय. कारण तर अशा प्रकारचा असल्यामुळे सौमित्र मेल्याबरोबर रामप्रभू मरतात आणि रामप्रभू बरोबर बिभीषण जाते आमचं. बिभीषणावरच गोड आहे याचा का तर यानं लाथा मारून महाराज काढून गेलं होतं. ऐका पुढे.
नळनीळ जांबुवंत झोपती ती मरतील समर्थ एवढा साधेल कार्यार्थ जरी हनुमंत मारी.
अहो मला अशा प्रकारचा नळ नीळ जांबुवंत हे तिथं कोणीच राहायचं नाही. अहो लग्न आता सा महाराज म्हणायचं खरं ना खरं महाराज काय करा महाराज नाही लाज या गोष्टीला काय आहे. अहो लग्न लागले नवरी नवरदेव याला की पुन्हा नवरदेव नाही नवरी नवरदेव नाही शेतवर त्या वराचा काय उपयोग आहे? लोक महाराज म्हणजे चोचलो करतात त्या पार्काच्या पार्टीला इकडल्या पार्टीला. अशा प्रकारचं महाराज म्हणजे तिथं परिस्थिती निर्माण होईल. ऐक पुढे.
म्हणून धरली दोन्ही चरण देईला राज्य चिंता सागरी बुडता पूर्ण तारू आपण सोय व्हा.
रावण महाराज रावण आपण अगोदर म्हणलो की महाराज रावण वाईट नव्हता, म्हणून रावण आतापर्यंत कोणापासून लवलाच नव्हता. हा दोनदा लवला महाराज, आता आणखी पुन्हा एकदा लवतोय. काय असा म्हणला की बाबा अकरा म्हणजे तुला पाया पडतो, एवढा पुरुषार्थ तू कर तर म्हणला मी वाचतो. बरं भानगड अशी आहे महाराज, आता जाऊ द्या काही. किती साडे दहा किती वाजायचं? साडे दहा वाजाले तर साडे दहा वाजाले तर दहा वाजता काल नेहमी आता खाली उतरल्या मला वक्त्याला पुस्तक व्यंकटरावला साडे दहा वाजता कालनेमी नावाच्या राक्षसाला सोयऱ्याला तिथं काही जेवाय नव्हतं, भंडारा नव्हता, रामनवमी नव्हती, काही नव्हती. याचं कारण काय होतं? प्रश्न हे होता महाराज. आता हाता आमचे वक्ते काय ऐका पुढे.
मग ग्लानी भाकी बहुता कोणी चरणावर मागता मज होत ते प्राणाचा वसा जीवदाता तू होय.
हा तसं महाराज म्हणजे ज्यावेळेस आमच्या सीते माईला सांगायचं, सीते माईला नेऊ लागले होते त्या दिवशीच उद्धार होऊ लागला होता कोणाचा? रावणाचा. एक लाख पोरं, सव्वा लाख नातू आणि एवढं महाराज चौदा चौकडे राज्य होतं. एवढ्याचा उद्धार करायचा म्हणलाय माय, तिथंच म्हणलाय माय एवढ्याचा उद्धार करायचा मला, म्हणून तुला मला लंकेला न्यायचंय. साधं नाही न्यायचं, उगा बायको म्हणून न्यायचं नाही. हे रामायण तुम्हा माझ्यासाठी सांगण्यासाठी रामायण केलंय. नाटकी भारी अशा प्रकारचा असला म्हणजे बाबा काय करायचंय ऐक पुढे.
काल नेमी त्याने क्षण प्रायाण ऐसे ऐकता ती उत्तर दचकला राक्षस वीर हृदय खोटीला दुर्धर.
एवढं कालनेमी नावाच्या राक्षसाला महाराज सांगितलं रावणाला एवढा भाना कर, सांगणाऱ्याला सांगितलं, आता ऐकणाऱ्याला ऐकावं कसं? त्यावेळेस दचकलं महाराज म्हणजे कालनेमी नावाचं राक्षस कपटी होतं म्हणे पहिलेपणापासून मुळापासून ते दचकलं. ते दचकल्यावर त्याच्या मनामध्ये अरे बापरे म्हणला, एवढं सांगाले मला, मोठ्या मोठ्याची यादी त्याच्या लक्षामध्ये आली. ऐका पुढे.
कपट करीत हरण्य खंड विखंड केली वपू तेथे आमचा कोण प्रताप रुद्र रूप जिंकावया.
हिरण्य शपू केली वपू होता प्रतापू. का महाराज त्याने यादीमध्ये चटकून लक्षामध्ये आलं महाराज. माणसाच्या आपलं म्हणा माणसाला फक्त लक्षात घ्या रामायणामध्ये कसं वागायचं ते, प्रश्न दुसरा काहीच नाही महाराज. अशा प्रकारचं मला आम्ही सांगतो. त्या अस्त्रामध्ये लक्षात आलं की म्हणजे हिरण्यकश्यप नावाचा एक राक्षस झाला मागं, त्यानं कपट केलं महाराज. कपट केलं अस्त्रामध्ये विखंड विखंड केली वपू. अशा प्रकारे त्याला सांगायला टाइम नाही, आम्हाला काही येत नाही. उगा तुमचंच घेतो ना तुम्हाला सांगतो आम्ही, आमच्या पोटचं काही नाही, मनातलं काही येत नाही आम्हाला. ऐका पुढे.
कपट साधिला महेंद्र भांगी आपले शरीर कपट साधिले चंद्र क्षयरोग थोरया पीडा.
हा दुसरी यादी मला कसं तरी समजायला गेलं तुम्हाला त्याच, तर मग दुसरा म्हणजे तुमच्या अस्त्रामध्ये लक्षामध्ये आलं, इंद्राने कपट केलं महाराज अहिल्या संघ. हा आणि हे अहिल्या संघ केल्याच्या नंतर अस्त्रामध्ये त्याचं तळपट झालं. चंद्राने केलं महाराज म्हणजे चंद्राने केलं, चंद्राला महाराज म्हणजे काय केलं, पंधरा दिवस शेररोग झाला, पंधरा दिवस माळवते, पंधरा दिवस उगवते. त्यांना या अस्त्रामध्ये शाप लागला, त्या लक्षात आलं.
खाऊन जेवण घरे घेणे ऐसे मांडिला सत्र गुण सांगून हात पाठ छंदिल शेखी प्राणे मा.
आता पावडेवाडीला इथं वाचक सूचक आले महाराज. आल्यावर जेव्हा सांगितलं पहिल्या सुरूला, अगोदर वाचक सूचक आलं जेवावं मग सेवा करावं. सेवा झाली द्यायची. जाता जाता महाराज म्हणजे यानं काय केलं, जमलं तसे म्हणजे देशमुखाचं गाव आहे, जे जे काय वस्तू घेऊन जावा, खाऊन जेवण घरे घेणे, याचा अर्थ ऐका पुढे.
येणे रावण जाण सांगून राजशीला भीक मागे गेला आपण सीते कोणाला देई माते.
हा यानं तरी पण काय केलं म्हणजे सांगितलं नाही की महाराज म्हणले, यानं सुद्धा काय केला म्हणजे काखवडी राजा राजा होता महाराज, काखवडी झोळी घातली आणि भगवे कपडे घातले आणि भगवे कपडे घालून मध्ये काय केलं, सीतेपाशी गेला, माय भिक्षा दे म्हणला. यानं माय म्हणला. पुढे
हे माता म्हणे येसी भोगू पाहेती येसी कपट मिळविले घरसे सोमपत्रीशी माते.
हो डबल बोलण्यामध्ये येऊ नये महाराज माणसाचं, सिंगल बोलण्यामध्ये येऊ. प्रत्येकाचं बोलणं जे असावं, बोलावे कसे चालावे आणि पावले वंदावे त्याचे, अशा प्रकारचं आहे महाराज. काय म्हणालाय पहिल्याने माय म्हणला, मामा अस्त्रामध्ये उचललं, उचल्यावर म्हणला नाही म्हणला लग्न करायचं ते असं, अशा प्रकारचा सीतेला बोलला. ऐका पुढे.
इतराची गती कायसी कपटी नारी देवासी विश्वतत्व सांगणी मानसी सोय भिकेसी लागे.
तुमची आमची कथा काय आहे?
कलियुगात तुमची आमची कथा काहीच नाही महाराज. म्हणजे देवाची अशी कथा झाली, त्या भगवंताची, जगाला चालवणाऱ्या भगवंताची कथा अशी झाली, आणि तुमची आमची इतराची काय कथा आहे? असा कालनेमी नावाच्या राक्षसाच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला. काय करावं आता, कसं करावं? ऐका पुढे.
आपण होऊन रंक बळीसी मागू लागला भीक, तेने द्वारपाल केला देखा पुराणा संख्य बोलती.
बरं जाऊ द्या म्हणला, दुसऱ्याचं काय, जगाचा मालक स्वर्ग मृत्यू पाताळ याचा मालक असताना म्हणजे विष्णू भगवान काय केलं त्यांना असताना म्हणजे काय केलं, एकदा उगा जरा साहेबासारखं केलं महाराज म्हणजे देवा आणि नाही काय की गादी जाती काय की, आणि काय करा तुम्ही जरा असं काहीतरी नाटक करा. मध्यस्थी केली देवानं आणि बळीच्या इथं भीक मागायला गेला महाराज. बळीच्या इथं भीक मागायला गेला, बळी भीक मागायला गेला नाही, बळीचा उद्धार करायला गेला होता. बळीला पाताळात राज्य द्यायला गेला होता. बळीच्या घरामध्ये महाराज दरवाजामध्ये बुवा रात्र दिवस राहिला. का राहिला? ऐका पुढे.
या लागी कपटाची वार्ता भली नव्हे का सर्वता, कपट करिता कपिनाथा स्वाघाताची करा.
अरे वा, सांगणाऱ्यानं सांगितल्यावर फक्त याचा अर्थ असा आहे रामायणाचा आजच्या ओळीचा, या सांगणाऱ्यानं जरी सांगितलं कोणाचं घर पेटून दे, कोणाच्या वळीला काय पिढ्या काढून आण, कोणाचं काही कर, मात्र ऐकिणाऱ्यानं जरासा विचार करावा, ऐकिणाऱ्यानं विचार करावा आणि आपल्या आपल्या पद्धतीनं चालावं. अशा प्रकारचा ओळीचा उद्देश.
श्रीरामाचे निज भक्त त्याशी कोणी कपट करीत, ते स्वहेरी मरण पावत नरक भोगित आणि वा.
या शक्ती प्रसंगानिमित्त महाराज पावडेवाडीमध्ये आज हे वाचक सूचक आले. तर उद्या जर तुम्ही म्हणले एखादं तर फलाने फलाने कटरा म्हणजे संध्याकाळी काय करा जर असं या बरं तुम्ही अजाबात कोणी येईना महाराज. श्रीरामाचे भक्त याच्यावर प्रेम आहे महाराज. वाचक सूचक गावाल्याचं माऊलीचं माईचं अशा प्रकारचं आईचं सर्वांचं प्रेम आहे. त्या प्रेमासाठी महाराज मध्ये पब्लिक जमलेली आहे. येणी कोणी कोणासाठी जमलं नाही. ऐका पुढे.
हनुमान श्रीरामाचा किंकर, श्रीराम भजन्याची तत्पर, त्याशी कपट करीत नर त्याचे शरीर वाचे.
जगाचा मालक महाराज म्हणजे काय? प्रत्येक जागी गाव असावं त्या जागी हनुमंत आहेत आमचे. गाव जिथं आहे तिथं हनुमंत आहे. रामाचं मंदिर योगायोग आला माझा पाचशे वर्षाची. आज काय नांदेडला पा फटाके, गावगाव जेवण, काय उल्हास झाला, आज अंगाला काटा यायला मला. अशा प्रकारचा एका गाण्यावर आपल्या मला बंदुकीनं फुकलं होतं यावेळेस. आपले कितीतरी माणसं शहीद झाले. अशा प्रकारची गोष्ट झाली. आणि आज भगवंताचा दिवस त्या अशा प्रकारच्या त्या रामाच्या भक्ताला जर धोका देऊ लागलं त्याचं शरीर वाचत नाही. अशा प्रकारची वय बोलू लागली.
ऐसे जाण तुम्ही आपण सोय सांगत रावण, कपिशी जर विघ्न केलं ते मदती मरण वाढावी.
तर आता काय करा महाराज म्हणजे कसं असते, उडगं तरी बस पाठकोळी ह्याला नाही केलं नाही म्हणलं की पाहिजे आणि दहा वाजता याचं काय ठराव होतं. काही जण माणसाला काय करतात महाराज, आता महाराजांना सांगितलं लवकर आटपा. काही नाही बिनकामाचं माणूस काय करते, काय चालले काय चालले जाऊन तिथं बघते, बघल्याबरोबर ऍक्सिडेंट झाला आणि याला म्हणजे बघल्याबरोबर या उचलतात आदर त्याला पंचनामा माती धोंड्या पेशा कर हे कर ते कर, घेणं नाही देणं नाही. तशा प्रकारचं आता काय म्हणते हनुमंतरा या अस्त्रामध्ये कालनेमी नावाचा राक्षस आता तर म्हणला मी जातो त्या अस्त्रामध्ये ते मारते आणि नाही जावं तर हे इथूनच मला जवळ बटन आहे मला पिस्तूल आहे ही जागीच मला मारते. अशा प्रकारचा मनामध्ये विचार करावा.
पाया पडून रावण अर्धराज्य देईन म्हण मदनी मारिया प्राण राज्य कोण भोगाय.
पाया पडून म्हणाला रावण महाराज अस्त्रामध्ये अर्ध राज्य देतो, अर्ध राज्य देतो, आप आप मर गई दुनिया डूब गई. आपल्या मेल्यावर महाराज किती जरी सोन्या नाणं दिलं एखादं तर काय उपयोगाचं आहे आपल्या प्रकारचं, काही कामाचं नाही महाराज. दिल्या घेतल्याचे असंख्य असतात महाराज, काही नाही घेणं देणं कोणाचं, काय नाही, घरचे नाही दारचे नाही, सोयरा नाही धायरा नाही, मित्र नाही, ठरला काहीच नाही. मेल्यावर काय त्याचं होता चार सांगतो आपल्या आता मालिक महाराज होते महाराज, आपले किती कौतुक करायचं, आपले किती माणसं आपण हसायचे, पण मेल्यावर काय विसर त्याचा पडतच असते. त्या प्रकारची वय बुडाली
हे आता नवच तारा होय ठेव तरी रावणाचे करील घात तया परिस हनुमंत होय आम्हाचे हित काही.
घाते. विचार करा महाराज, असता म्हणजे रामायणाला जाता जाता जर काही झालं बरं वाईट तर महाराज म्हणजे गेलत शक्तीला असं असं झालं बरं, एवढं तरी नाव निघालं महाराज. हा नाही तर घरी राहिल्यावर घरी राहून महाराज म्हणजे दारू पिऊन गटारीमध्ये पडून मेल्यावर त्याचं नाव कोणी घेणार नाही. तशा प्रकारचा विनाश नाही विलाजाला काय करतो कालनेमी नावाचा राक्षस, इथं राहतो तर हे मारते आणि तिकडे जातो तर ते मारते. आता तिथं म्हणजे काय मेल्यावर कशी होती मग गती?
हनुमान सहावे श्री धरनाथ श्रीराम प्रेम सदा डुलत होता त्याचे हाते घात कृत कृतात मी थार.
वा वा. संगत महाराज माणसाने सांगायचा मुद्दा, संगत चांगल्याची धरा महाराज. कळतं माणसाला, कळत नाही असं नाही, संगत करताना कळतंय, प्रत्येकाला कळत असते, पण ते आज सोडू उद्या सोडू उद्या सोडू त्याच्या मनामध्ये असते, त्याच लाईनला बाजूला बाजूला लागते. संगत व्यंकटराव संगी लागली, आमची महाराज संगी लागली, या ओळीला आलो आम्ही. एक तरोकर मामा आता महाराज इथं काहीच नाही शक्ती आम्हाला, पूर्वीची शक्ती वाचली झाल्या दोन पोळी. आता पूर्वीच्या शक्तीला पाच हजार पब्लिक होती महाराज, घाम आला होता आम्हाला सांगायला, काहीच नाही. कसं नसते संगत लागा, काही संगतीचा गुण परिभाव होते, काय कसं नसते. आणि संगत जराशी जर बाजूला गेली असती तर तिकडे चालू झाल्या काय कापुरी.
ऐसे विचारून मनी मान देत रावण वचनी तुझी आज्ञावर धोये सामर्थ जनी असेल.
हा मनामध्ये फक्त मला गट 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 गिळलं त्यानं. पुन्हा कालनेमी नावाच्या राक्षसाने याला काही कुणी बोलू नाही गेले म्हणला, आगाव काही बोलू नाही, हे नक्की पटकन पायाखाली मला मारतेच मला, नक्की मला हे मारते सोडित नाही. ताबडतोब म्हणला महाराज मालक अस्त्रा म्हणजे मामा सोने पावल्यावर राम राम काय हरकत नाही, आणि तुमचा अस्त्रा म्हणजे तुमची आज्ञा कोण उल्लंघी जातो म्हणला, मी म्हणले ते काम करतो. ऐका पुढे
ऐसा कोण आहे थोडा जवळ धरू शके तुझ्या उत्तर वेग करून नमस्कार निशाचर हो सर.
खरं असा महाराज अशा प्रकारचा अस्त्रामध्ये बाबा काय केलं, आज्ञा घेतली रावणाची, काय हरकत नाही म्हणला, तुम्ही म्हणला त्याप्रमाणे म्हणजे जमलं तसं करतो म्हणजे तुम्ही तुम्ही म्हणला त्या प्रकारे मी काम करतो आणि ताबडतोब अस्त्रामध्ये करत जातो. आणि निशाचर म्हणजे निशा म्हणजे रात्र आणि चर म्हणजे अस्त्रा म्हणजे राक्षस. रात्रीच्या रात्रीच्या वेळेला काम करणारे लोक जे असतात ते म्हणजे हुतळला. ऐका पुढे
हे पर्वत परे मारुती तव आपण केला शीघ्र गती माया केली अति निगुती तेही नित्य ती परी सावी.
अरे आमच्या हनुमंतराय महाराज म्हणजे लवकर गेले होते आणि लवकर गेल्यावर आश्रमात त्यांच्या तिकडं आणि याच्या लवकर कालनेमी नावाच्या राक्षस महाराज म्हणजे उशिरा गेलाय, याच्यासाठी कपटी म्हणतात. निशाचर महाराज आश्रमामध्ये काय केला, ताबडतोब महाराज म्हणजे काय केला, तिथे जाऊन म्हणजे तळमुळ करते. आता पुढच्या वेळेला अस्त्रामध्ये काय लोक वक्ते सुक्ते अस्त्रामध्ये येतील आणि ते जशी जशी जम जशी सेवा करतील. अशी कुंडली
पुंडलिका वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
ज्ञानेश्वर भगवान.